2 महिन्यापूर्वी कल्याण येथील चक्कीनाका परिसरातील एका चिमुकल्या मुलीचा बलात्कार झाला होता आणि त्याच्यानंतर तिची हत्या करण्यात आली होती. आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी ही सध्या कारागृहामध्ये आहेत. त्याच्या जामिनीसाठी कुठल्याही प्रकारचा बाधा येऊ नये म्हणून विशाल गवळी याचे जे भाऊ आहेत त्यांची पार्श्वभूमी देखील गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. त्यांनी 2 तारखेला रात्री रविवारी जे मुलीचे आई वडील आहेत त्यांच्या घराच्या समोर एक प्रकारे भीतीदायक वातावरण निर्माण केलं आणि दगडफेक देखील केली होती. सदर बाबतीत कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याची माहिती कल्याणचे DCP Atul झेंडे यांना माहिती पडल्यानंतर त्यांनी CCTVच्या माध्यमातून त्या आरोपींची ओळख पटवली आणि त्यानंतर आदेश दिले आणि तात्काळ त्यांना आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. सदर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी चांगल्या प्रकारे कारवाई केली आणि त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कस्टडी देण्यात आलेली आहे. महत्त्वाची बाब यामध्ये ही ठरते की आई वडील ज्यांनी आपली चिमुकली गमावलेली आहे आणि आता त्याच्यानंतर असा जो होणारा त्रास आहे यातून पोलिसांनी त्यांना आता बाहेर काढलेलंच हा भाग वेगळा आहे. परंतु अशा प्रकारे दहशत माजून परत गुन्हा घडण्याची ताकद त्यांना येते कशी, याबाबतीत सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे.
2 तारखेच्या रात्री सुमारास 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास त्या भागात 3 लोक संशयितरित्या फिरत होते आणि त्यांनी त्या भागात आरडाओरड केली. आरडाओरड केलं असताना त्यांना वरच्या एका माणसाने पाहिलं आणि त्याला हटकलं असता त्यांनी त्याला परत आरडाओरडा करून शिवीगाळ केली. त्या अनुषंगाने आम्ही कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये 3 लोकांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि काल त्यांना आम्ही ताब्यात घेऊन माननीय न्यायालयात हजरसुद्धा केलेलं आहे. यांचा येण्याचा तिथे उद्देश काय होतं त्याबाबत आता सखोल तपास चालू आहे.
तिघे कोण आहेत सर आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय, नाव काय?
त्यातला जो मुख्य जो शिवीगाळ करणारा इसम होता त्याचं नाव आहे शेलार म्हणून आहे तो, पुरुषोत्तम शेलार.
तर त्याच्यावर काय रेकॉर्ड वगैरे
त्याचं पोलीस स्टेशनमध्ये एक आहे, त्याच्यावर एक पूर्वीचा एक गुन्हा दाखल आहे. आम्ही त्याचाही तपास करीत आहोत.
सर, असं का करत होता तो, त्यांनी काय सांगितलं आहे तपास?
आता तपास प्राथमिक स्वरूपात आहे, त्याबद्दल तपास चालू आहे. तपासाच्या अंती आपल्याला सगळ्या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल.